न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर आरबीआयनं निर्बंध आणल्यानं सर्व ठेवीदारांच्या पूर्ण आयुष्याच्या जमापुंजीवर बँकेनं टाळं ठोकलंय. या बँकेमध्ये मध्यमवर्गीयांनी आणि कमी मिळकत असणाऱ्या, रोजगारीत जगणाऱ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेकडो ज्येष्ठ नागरिकांची आयुष्यभराची साठवण गुंतली आहे. यामध्ये बऱ्याच सोसायट्यांचे पैसेही आहेत आणि त्या सोसायटी यांचं मेंटेनन्सचं काम आणि रिपेअरचं काम त्यामुळे रखडले. यासाठी या बँकेतील खातेदारांची, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांचे हे पैसे परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आमचा पैसा पूर्णपणे आम्हाला मिळालाच पाहिजे अशी त्यांनी मागणी केली आहे. आरबीआय आणि डी I C G C कडून किंवा इतर कोणाकडूनही आम्हाला फक्त आश्वासनं मिळत आहेत, तर आम्हाला आश्वासनं आणि सहानुभूती नकोय, आम्हाला आमचे पैसे परत द्या. या मागणीसाठी न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील सर्व खातेदारांनी वसंत विहार येथील शाखेवर मोर्चा काढला. आरबीआयने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर टाकलेले निर्बंध त्वरित हटवावे, जेणेकरून आमचे पैसे परत मिळण्याचा मार्ग मोकळा होईल, या मागणीसाठी बँकेच्या शेकडो खातेदारांनी या बँकेच्या शाखेवर ठिय्या मांडला. या बँकेमध्ये कित्येक ज्येष्ठ नागरिक खातेदार असून त्यांनी लाखो रुपये बँकेमध्ये गुंतवलेत. आपले पेन्शन, ग्रॅच्युइटीचे पैसे हे बँकेमध्ये गुंतवले असून या ज्येष्ठ नागरिकांना औषधांसाठी पैसे नाहीत, तर या ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या औषधांचा खर्च कसा भागवायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. तसंच घरदुरुस्ती, लग्न कार्य, मुलांचं शिक्षण कसं करायचं हाही प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. या सर्व विवंचनेत हे खातेदार अडकले असून या खातेदारांनी उपमुख्यमंत्री तथा सर्व मंत्र्यांना पत्रव्यवहारही केलाय. मात्र या पत्रव्यवहाराला कोणतंही उत्तर मिळा मिळालं नसल्यामुळे निराश झालेल्या खातेदारांनी आज बँकेवर ठिय्या मांडला.
आज या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलेलं आहे, अ, काय सांगाल, काय कारण आंदोलनाचं?
हे बघा, आम्ही सर्व बहुतेक आम्ही सर्व सिटी, मी पण सिनियर सिटीजन आहे, माझी बायको पण सिटीजन. आमचे सर्व पैसे इथे अडकलेले आहेत. आम्हाला खायला पैसे नाही आहेत आमच्याकडे आता. आम्ही या ही बँक चांगली आहे, फक्त वरते जे चार पाच चोर होते बँकेचे चेअरमॅन बिरमॅन त्यांच्यामुळे आणि आर बी आयचे ऑडिटर, तुम्हाला आज सांगतो परत आणि परत, लोकांना माहीत नाही, पाच वर्ष आर बी आय he audit करत होते आर बी आयचे. ते काय आर बी I auditor झोपले होते का? ते लोक रात्रीचे फोन करत होते चेअरमॅनला, ऑडिटर, त्यांची चौकशी का नाही करायचं तुम्ही आतापर्यंत? ऑडिटरची चौकशी करा, कळलं का? आणि हे लास्ट पाच वर्ष ऑडिट आर बी आय करते आहे. आर बी आयने काय केलं? आर बी आयने डिव्हिडंड तिथे आर बी आयच्यामुळे सगळं झालेलं आहे. मी नक्की सांगतोय, आर बी आय पाच वर्ष झोपली होती. A grade R B I देत होती आम्हाला सगळ्यांना. ते आम्ही डोळे बंद करून आम्ही तिथे गेलो, ए ग्रेड. अच्छा, बत्तीस वर्ष ही बँक चालू आहे, पहिल्यापासून बँक चालू आहे. पाच वर्ष ही प्रॉब्लेम हा पाच वर्षात झालेला आहे आणि ह्या पाच वर्ष आर बी आयचे ऑडिटर ऑडिट करत होते. आर बी आयच्या बोर्डवर एक माणूस होता, तो काय झोपला होता का? आर बी आयच्या बोर्डवर माणूस होता, तो काय झोपला होता का? त्यांनी का नाही गडबड पकडली? परत तीन वर्षापूर्वी दोन हजार वीसला ह्यांच्या एम्प्लॉईजने, न्यू इंडियाच्या एम्प्लॉईजने आर बी आयला कळवलं होतं इथे प्रॉब्लेम आहे, त्यांनी का नाही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि आम्हाला का नाही कळवला?
तुमचे पैसे किती अडकलेले आहेत?
आमचे भरपूर करोड पर पन्नास लाख करोड रुपये अडकलेले आहेत आमचे सर्वांचे पैसे आणि आम्ही सर्व सिनियर सिटीजन आहेत.
सोसायटीचे पैसे, सोसायटी का थर्टी थ्री लैक्स है हमारा.
आम्हाला खायला घरात पैसे नाहीत, मुलांवर अवलंबून राहायला लागतं आम्हाला. काय आर बी आयला सांगा ना तुम्ही, एक लाख डिव्हिडंड दिलाय करोड, त्यातले एक हजार तरी इथे द्या करोड. बँक चालू आहे, बँक चांगली आहे, लोक चांगले आहेत, एम्प्लॉई चांगले आहेत, म्हणून आम्ही इथे आलो आहे.
हॉस्पिटल जाने के लिए पैसा.